मागील व्हिडिओमध्ये ग्राहक त्यांच्या समस्या कुठे मांडू शकतात आणि त्यांच्या समस्यांचे जलद निराकरण करण्याची प्रक्रिया काय आहे जेणेकरून ते आनंदी राहतील आणि व्यवसाय सुरळीत चालेल हे आपण जाणून घेतले. आता तुम्हाला माहित आहे की ग्राहकांशी संबंधित समस्या कुठे आणि कशा सोडवल्या जातात. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ते करण्यात मदत करण्यासाठी विशिष्ट मेट्रिकसह या ऑपरेशनचे अधिक प्रभावीपणे कसे निरीक्षण करावे ते पाहू. कधीकधी आपण सर्वोत्तम गोष्ट करत आहोत असे आपल्याला वाटू शकते, पण ग्राहकांना वेगळे वाटू शकते. ग्राहकांना आनंदी ठेवण्यासाठी ऑपरेशनचे विश्लेषण करण्यात येथेच ही मेट्रिक्स तुम्हाला मदत करतील. उद्दिष्टांच्या बाबतीत तुम्ही जिथे असायला हवे तिथे तुम्ही आहात किंवा तुम्ही तुमच्या उद्दिष्टांमध्ये कमी पडत आहात, या सोप्या पायऱ्यांसह तुम्ही सहजपणे मागोवा घेऊ शकता. पायरी एक, तुमचे किती ग्राहक समस्या मांडतात याचा मागोवा ठेवून सुरू करा. पायरी दोन, वेळेत प्रतिसाद दिलेल्या समस्यांची टक्केवारी शोधा. या सोप्या फॉर्म्युल्याने तुम्ही हे करू शकता. त्यानंतर पायरी तीन, चार आणि पाच मधून ग्राहकांच्या समस्यांचा प्रतिसादाचा सरासरी वेळ, स्वीकारल्याची वेळ आणि समाधानाची वेळ शोधण्यात मदत होईल. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की सर्व सरासरी वेळा सर्व एकमेकांपेक्षा भिन्न आहेत. आता तुम्ही ग्राहक समस्यांच्या टक्केवारीचा मागोवा ठेवू इच्छित असाल ज्या वेळेवर स्वीकारल्या जात नाहीत आणि पायरी सहा मध्ये त्यासाठी फक्त फॉर्म्युला आहे. दुसरीकडे पायरी सात मध्ये ज्या समाधानी ग्राहकांच्या समस्या सोडवल्या जातात त्यांची टक्केवारी तुम्हाला आढळेल. अर्थातच तुम्हाला आधीच माहीत आहे की सोडवता न आलेल्या काही समस्या जी आर ओ तक्रार निवारण अधिकाऱ्याकडे जाऊ शकतात. पायरी आठ तुम्हाला त्यासाठी टक्केवारी शोधण्यात मदत करेल आणि पायरी नऊ तुम्हाला जी आर ओ स्तरावर तुमच्या विरुद्ध बंद झालेल्या समस्यांची टक्केवारी जाणून घेण्यास मदत करेल. शेवटी आम्ही ऑनलाईन विवाद निराकरण स्तरावर गेलेल्या मुद्द्यांचा मागोवा घेतो आणि या स्तरावर तुमच्या विरुद्ध किती प्रकरणे बंद झाली आहेत ते पाहतो. पायऱ्या दहा आणि अकरा तुम्हाला त्यांचे मूल्यांकन करण्यात मदत करतील. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटना सूचित केले जाते की त्यांनी ग्राहक किंवा बायर ॲप्लिकेशन्सचा मागोवा ठेवा जे विवादांच्या उच्च टक्केवारीत योगदान देत आहेत आणि त्यांना त्यांच्याकडून भविष्यातील ऑर्डर स्वीकारायच्या आहेत की नाही यावर निर्णय घ्या. पहिली छाप सर्वात महत्त्वाची असते. चांगली ग्राहक सेवा टीम ग्राहकांना शक्य तितक्या लवकर प्रतिसाद देण्याच्या बाबतीत उत्कृष्ट कामगिरी करते. तुम्ही एखाद्या समस्येचे निराकरण करू शकत नसाल तरीही तुम्हाला त्यांचा संदेश प्राप्त झाला आहे हे त्यांना कळवण्याकरिता त्यांना एक त्वरित नोट पाठवा. ज्या प्रकरणांमध्ये विक्रेत्याने ग्राहकांच्या समस्यांचे समाधानकारक निराकरण केले आहे ते चांगल्या रेटिंगसाठी विनंत्यांसह ग्राहकांपर्यंत पोहोचू शकतात.
मोजमापाच्या कोणत्याही प्रकाराशिवाय आपण काय चांगले करत आहात आणि कोणत्या सुधारणेची आवश्यकता आहे हे जाणून घेणे अशक्य आहे. ग्राहक सेवा मेट्रिकसह आता तुमच्याकडे योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करण्याकरिता ठोस डेटा आहे. मात्र केवळ मेट्रिक जाणून घेतल्याने तुम्हाला समाधानी ग्राहक मिळणार नाही. तुमच्या व्यवसायाला चालना देण्यासाठी ग्राहक सेवा अनुभव तयार करण्यासाठी त्याचा वापर करणे तुमच्यावर अवलंबून आहे. या सत्रात आपण अशा मेट्रिक्स विषयी शिकलो जे तुम्हाला ग्राहक सेवा ऑपरेशन्स अधिक प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यात मदत करतील. पुढील व्हिडिओमध्ये आम्ही काही कार्यक्षमता सुचवू जे तुमच्या कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट पुढील स्तरावर नेतील. याविषयी सर्व जाणून घ्या फक्त इथे.